नमस्कार महाराष्ट्राच्या होणाऱ्या सर्व भावी अधिकाऱ्यांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपले जॉब कॉर्नर या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजे एस टीमध्ये तुम्हाला इथे मोठ्या प्रमाणात पदभरती पाहण्यासाठी भेटणार आहे. त्या त्या संदर्भातचा तुम्हाला जी आर पण प्रसिद्ध झालेला आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास पंचवीस हजार बसे खरेदी करण्यात आलेले आहे. त्याच्यासाठी तुम्हाला ड्रायव्हरची इथे गरज पडणार आहे, कंडक्टरची गरज पडणार आहे, त्यासोबत तुम्हाला इंजिनियर्सची पण इथे गरज पडणार आहे. तर अशा प्रकारची मोठी मेगा भरती तुम्हाला इथे पाहण्यासाठी भेटत आहे. तर ही भरती विद्यार्थी मित्रांनो लवकरात लवकर येण्याची शक्यता अशी दाट वाटत आहे. तर लवकरात लवकर ही पदभरती येणार आहे. तर या पदभरतीबद्दल विद्यार्थी मित्रांनो आता तुम्हाला अभ्यास कोणता करायचा आहे, त्यासाठी सिलेबस कोणता असणार आहे, कोणत्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. म्हणजे थोडक्यात आपण सिलेबस पॅटर्न काय असणार आहे तो पाहून घेणार आहोत. तर सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज यानंतर पडणार नाही. तर चला व्हिडिओ सुरू करू. त्याआधी जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर देखील करा. तर चला व्हिडिओला आता सुरुवात करू. विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला इथे एस टी महामंडळमध्ये जी परीक्षा तुमची आता घेतली जाणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला इथे चार सब टॉपिक असणार आहे. त्याच्यामध्ये तुमचं टेक्निकलची कोणतीही विषय नसणार आहे, तुम्हाला इथे नॉन टेक्निकलचाच अभ्यास करावा लागणार आहे. त्याच्यामध्ये जनरल इंग्लिश असेल, मराठी असेल, जनरल स्टडीज असेल, मॅथ असेल, असे चार तुम्हाला सब टॉपिक इथे मित्रांनो पाहायला भेटणार आहेत. त्याच्यामध्ये आता पहिला जनरल इंग्लिशमध्ये तुम्हाला कोणत्या सब्जेक्टचा अभ्यास करायचा आहे, तर त्याच्यामधील पहिला आहे वोकॅब्युलरी तुम्हाला करावे लागेल, डिटेल ग्रामर करावं लागेल, सेंटेन्सचं स्ट्रक्चर तुम्हाला करावं लागेल की कशा प्रकारे सेंटेन्स येते, त्याला तुम्हाला सॉल्व कसे करायचे. त्यानंतर सिनॉनिम्स म्हणजे समानार्थी शब्द, अटॉनिम्स विरुद्धार्थी शब्द, comprehension and its correct uses तुम्हाला कशा प्रकारे याचं करेक्ट यूज करता येणार आहे, अशा प्रकारचे टॉपिक तुम्हाला जनरल इंग्लिशमध्ये करायचे आहेत. त्यानंतर आहे मराठी. मराठीमध्ये तुम्हाला मराठीचं व्याकरण लागेल, वोकॅब्युलरी लागेल, रिकाम्या जागा भरा असेल, समानार्थी शब्द असतील, विरुद्धार्थी शब्द असतील, काळ असेल, क्लॉज टेस्ट असेल, अशा प्रकारचे मराठीमध्ये तुम्हाला इथे असणार आहे. म्हणजे क्लॉज टेस्टमध्ये तुम्हाला इथे संदर्भ असणार आहे, तो तुम्हाला इथे सॉल्व करायचा आहे. त्याच्यानंतर आहे जनरल स्टडीजमध्ये तुम्हाला करंट अफेअर करायचे आहे, त्याच्यामध्ये इंटरनॅशनल असेल, भारतातलं असेल किंवा भारताच्या बाहेरचं असेल.
पॉलिटी म्हणजे राज्यघटना कमा करावी लागेल, इकॉनॉमिक्स तुम्हाला करावं लागेल, एज्युकेशनबद्दल करावं लागेल, इंडस्ट्रीयल करावं लागेल, इकॉनॉमी, कल्चर, भारता भारताचं कल्चर कोणत्या प्रकारे, नृत्य असेल, बाकीच्या सर्व गोष्टी कशा असेल, राहणीमान कसं असेल, या सर्व गोष्टी कल्चरमध्ये येतात. जिओग्राफीमध्ये तुम्हाला महाराष्ट्राचा भूगोल असेल, भारताचा भूगोल असेल, पॉलिटी आणि गव्हर्नन्स अशा प्रकारचे तुम्हाला जनरल स्टडीजमध्ये टॉपिक पाहायला भेटणार आहे. त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो, शेवटी आहे गणिताचा हा विषय असणार आहे. तर गणितामध्ये तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो नंबर सिरीज, त्यालाच आपण नंबर सिस्टम असं म्हणतो, डाटा सफिशियन्सी करावं लागेल, डेसिमल फ्रॅक्शन करावं लागेल, simplification, geometry, shape and spatial understanding, measurement, data handling, volume, decimal fraction, L C M, H C F, percentage, time and work, profit and loss, time and distance, problem on ages, ratio proportion, average, mixture allegations, simple compound interest आणि डाटा इंटरसेप्शन अशा प्रकारचे तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो सब टॉपिक इथे करायचे आहेत ते मॅथ विषयामध्ये. अशा प्रकारचं एकूण डिटेल सिलेबस तुम्हाला या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो पाहायला मिळालेलं. जर व्हिडिओ समजला असेल तर परत एकदा पहा, तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ पाहायची गरज नसणार आहे, कारण की आपण या व्हिडिओमध्ये डिटेल सिलेबस सांगितलेला आहे. दुसऱ्या कोणत्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला इथला इतका डिटेल अभ्यासक्रम कोणी सांगितलेला नसणार आहे. शेवटी विद्यार्थी मित्रांनो, आता हे परीक्षेचं पॅटर्न तुम्हाला कशा प्रकारे असणार आहे, तर M S R T C driver conductor exam pattern दोन हजार पंचवीस साठी कशा प्रकारे असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमची एक्झाम सर्वात अगोदर नव्वद मिनिटाची म्हणजे दीड तासाची तुमची एक्झाम विद्यार्थी मित्रांनो असणार आहे. फक्त दीड तास तुम्हाला वेळ या एक्झामसाठी दिला जाणार. त्याच्यामध्ये तुम्हाला हे चार मेजर सब टॉपिक्स इथे सॉल्व्ह करायचे आहे. त्याच्यामध्ये मराठी आहे, इंग्रजी आहे, जनरल स्टडी आहे, मॅथमॅटिक्स आहे. प्रत्येक विषयात तुम्हाला पंचवीस प्रश्न असतील आणि त्यासाठी तुम्हाला पन्नास गुण असणार आहेत. मराठीसाठी पंचवीस, इंग्लिशसाठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, जनरल स्टडीचे पंचवीस प्रश्न पन्नास गुण, मॅथमॅटिक्सचे पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण. शेवटी शंभर क्वेश्चन आणि दोनशे मार्काची तुम्हाला एक्झाम इथे पाहण्यासाठी भेटणार आहे. ही तुमची विद्यार्थी मित्रांनो ऑनलाईन टेस्ट असेल, त्यालाच आपण सी बी टी टेस्ट म्हणतो, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असं त्याला आपण म्हणतो. शेवटी विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक बोनस टिप असणार आहे. जे विद्यार्थी इथे महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये एम एस आर टी यासाठी तयारी करणार आहे त्या विद्यार्थ्यासाठी फुल मॉक टेस्ट आपण इथे प्रोव्हाइड केलेली आहे. ही तुम्हाला बोनस टिप विद्यार्थी मित्रांनो असणार आहे. या फुल मॉक टेस्टची तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर सर्व विद्यार्थ्यांनी त्या लिंकचा यूज करून फुल मॉक टेस्ट द्यायची आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या चुका काय होत आहे, तुम्हाला कोणत्या अभ्यास करायची गरज पण नाही, ती तुम्हाला इथे तुमचं समजून घेण्याचं. सर्व विद्यार्थ्यांनी ती मॉक टेस्ट द्यायची आहे. त्यासोबत तुम्हाला इथे डिटेलमध्ये अगोदर झालेल्या प्रश्नपत्रिका त्या पण तुम्हाला खाली पुरवले, त्या सर्व विद्यार्थ्यांनी ते आपण इथे पाहून घ्यायचे आहे.
शेवटी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपलं ऑफिशियल वेबसाईट असेल किंवा आपले टेलिग्राम चॅनल असेल, जिथे तुम्हाला दररोजच्या जॉब अपडेट सर्वात अगोदर पाहण्यासाठी भेटत असतात. तर सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी आपले टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्यायचं आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहे. शेवटी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर देखील करा. तुमची कोणती तक्रार असेल तर ते पण कमेंट करायला विसरायचं. शेवटी आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या, बेलला ऑलवर प्रेस करून घ्या, म्हणजे आपल्या चॅनलवर येणार रेग्युलर जॉबची अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर भेटत आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटू अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.